प्रभाग क्रमांक सात हा भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. काही उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू आहे, तर काही उमेदवार मात्र जनतेपर्यंत पोहोचण्यात कमी पडताना दिसत आहे. प्रचार फेऱ्या, बैठका, सोशल मीडिया या सगळ्यात कुणाचा आवाज मतदारांपर्यंत पोहोचणार? कोण ठरणार प्रभाग क्रमांक सातचा किंग मेकर? उमेदवारांचा प्रचार जोरात चालू आहे, पण काही उमेदवार हे अ, प्रभागात दिसतच नाहीये असं काय सांगणार?
आता ह्या ज्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत त्याच्यामध्ये काही उमेदवार जे असे जे आम्ही वर्षानुवर्ष म्हणजे आम्ही लहान असतानापासून आम्ही त्यांना बघत आहे, तर काही उमेदवार असे जे एखाद्या नाही का गावावरून दुसऱ्या राज्यातून किंवा दुसऱ्या गावावरून लोक आपले तर कसे कामाला येतात, तसे मला काही काही उमेदवार दिसत आहेत. म्हणजे ते आत्तापर्यंत प्रभागात काय कुठं प्रभागात त्यांचं द- दिसलं नाही, काही काम नाही, काही विषय नाही, काही नाही, काही नाही. फक्त कुठंतरी आज पक्षाचं तिकीट भेटलेले, इलेक्शनला उभे आहेत, इलेक्शन लढायची हौस आहे म्हणून आज ते आले. त्यांना स्थानिक लेवलच्या या ठिकाणी प्रश्न बी माहिती नाही. त्यांना आपल्या आपल्या जे प्रभाग आहे, आता आमचा प्रभाग क्रमांक सात आहे, या प्रभागमधले मूलभूत प्रश्न जे आहे ते त्या गोष्टी पण त्यांना माहिती नाही. त्यांना या ठिकाणच्या लोकसंख्येबद्दल काही आयडिया नाही. त्याला जे काही काही कामं पेंडिंग आहे, काही काही कामं व्हायला पाहिजे, लोकांच्या काय समस्या आहे काहीच नाही. फक्त येतात, हात जोडतात, लक्ष राहू द्या. त्यांचं विजन काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांची स्वतःची आयडेंटिटी काय आहे हे सांगण्याचं कुठलाही या ठिकाणी ते स्वतः जे आहे श्रम घेत नाही आहे.
प्रचार सभा, बैठका, सोशल मीडिया यात कोणता पक्ष किंवा कोणता उमेदवार हा जनतेपर्यंत पोहोचला असं वाटतं?
मला असं वाटतं की सोशल मीडियावर आणि प्रचारमध्ये सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादी यांचाच मला प्रभाव पडलेला दिसतोय सगळे सगळ्या आपल्या नगर शहरामध्ये, अहिल्यानगरमध्ये.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
मी आत्तापर्यंत जेवढे सोशल मीडियावरती स्क्रोल वगैरे केले आहेत त्याच्यात मला भाजप.
प्रभाग क्रमांक सात हा भाजपचा बालेकिल्ला आहे का?
अ, शंभर टक्के भाजपचाच बालेकिल्ला आहे. पहिलाही बालेकिल्ला होता, आता आहे आणि भविष्यात कायमस्वरूपी हा बालेकिल्लाच राहणार आहे. कारण त्यांचा विकास इथं बोलतोय. ते अ, प- प्रभाग क्रमांक सातमध्ये त्यांनी रस्ते, ड्रेनेज लाईन, उद्यानाचे कामं आणि छोट्या छोट्या गोष्टीत लक्ष घालून जेवढं नियोजन पद्धतीने करता येईल तेवढं त्यांनी ब- स- भाजपने इथं केलेलं आहे.
ही लढत एकतर्फी वाटते का?
शंभर टक्के एकतर्फीच आहे.
का?
कारण अ, जे उमेदवार आहे त्यांच्या यो विकास, त्यांचा आजचा विकास नाही आहे. ते त्यांनी म्हणजे जवळजवळ आम्ही इथं वीस वर्ष झाली इथं राहतो, वीस वर्षापासून त्यांनी जे पेरून ठेवलेलं आहे ते आज सगळं त्यांच्या अ, विकासाच्या हिशोबाने उगत आहे. त्याच्यामुळं त्याचं सगळं क्रेडिट त्यांनाच जातं आणि त्याच्यामुळं अ, इथले मतदार सुजाण नागरिक सगळे त्यांना एक शिक्की त्यांच्या मागे चालणार आहेत.
प्रभाग क्रमांक सात मध्ये पुष्पाताई बोर्डे या भाजपच्या उमेदवार बिनविरोध झालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक सात मध्ये किंग मेकर कोण राहील?
प्रभाग क्रमांक सातमध्ये यापूर्वीसुद्धा बाबासाहेब वाकळे जेव्हा दोन टर्म होते त्यावेळीसुद्धा तेच किंग मेकर होते आणि आता या वेळेला देखील तेच किंग मेकर असणार आहेत.
एकंदरीतच हा प्रभाग परत एकदा भाजपचा बालेकिल्ला राखण्यात यशस्वी ठरणार असल्याचे यावेळी दिसत आहे. News 24 घडामोडीसाठी स्वामी गोसावी, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.